नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी सौरभ कदम तुमचे स्वागत करतो कोकणस्थमसाले या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या ह्या चॅनलचा दुसरा ब्लॉग आहे. ओके, आपण गेले आठ महिने रेडीमेड होममेड रेडीमेड मसाले सेलिंगचा बिझनेस करतोय या शॉप थ्रू. तर सर्वप्रथम जेव्हा आपण घरगुती बिझनेस करत होतो त्या टायमिंगला आपल्याकडे फक्त तीनच प्रोडक्ट होते. ते म्हणजे मेनली हळद पावडर, गरम मसाला आणि कोकणस्थ स्पेशल तिखट मसाला. पण ज्या टायमिंगला आपण घरातनं न करता शॉपमधनं करूया असा निर्णय घेतला तेव्हा आपण फक्त तीन मसाल्यांमध्ये कसं भागेल म्हणून बाकीचे थोडेफार मसाले आपण वाढवले त्या पद्धतीमध्ये. परत आपण कोकणातील काही पदार्थ, कोकणी पीठं आणि जे आपल्याला जमतील त्या गोष्टी आपण केल्या आणि जिथं आम्ही पहिले आपल्या आपण स्वतः परचेस करायचो, आपण विकत घ्यायचो, त्या वस्तू चांगल्या होत्या, त्या वस्तू आपण आपल्या शॉपमध्ये सेलिंगसाठी आणलेल्या आहेत. ओके, तर शॉपमध्ये जे जे पदार्थ आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची डिटेल तुम्हाला भेटतच राहील. तर मी आत्ताचा व्हिडिओ हा त्यासाठी न करता आत्ताचा व्हिडिओ हा आपण एक वेगळ्या गोष्टीवरती डिस्कस करणार आहोत. मुळात मला आलेला आठ महिन्याचा एक्सपिरियन्स ह्या गोष्टीवरती डिस्कस करायचा आहे आणि त्या पद्धतीमध्ये ह्या ह्या आठ महिन्यामध्ये मला भेटलेले कस्टमरचे रिव्ह्यू, ओपिनियन आणि त्यांचे सजेशन, एक गोष्ट चांगली कळाली या आठ महिन्यामध्ये. जर आपला बिझनेस डेव्हलप करायचा आहे, आपला बिझनेस बिल्डअप करायचा आहे किंवा स्टेबल करायचा आहे तर कस्टमरची रिक्वायरमेंट फुलफिल केली पाहिजे, कस्टमरची डिमांड ऐकली पाहिजे आणि कस्टमरचे रिव्ह्यू तर डेफिनेटली समज समजून घेतले पाहिजेत आणि त्याच्यावरती ॲक्शन केली पाहिजे. तर ह्या ह्या गोष्टी लक्षात घेता जर मला माझा बिझनेस आता डेव्हलप करायचा आहे तर कस्टमरची रिव्ह्यू आणि कस्टमरच्या डिमांडवरनंच मला एक बिझनेस ऑपॉर्च्युनिटी दिसली. ती अशी की आपण आत्ता आहोत करंजाडे, panvel करंजाडे या एरियामध्ये. तर ह्या एरियामध्ये माझ्या शॉपसारखे रेडीमेड मसाल्याचे बरेच शॉप आहेत, पण जवळपास मसाला मेकिंग, ऑन डिमांड मसाला मेकिंगचं शॉप कुठेही नाही आहे. तर ही एक ऑपॉर्च्युनिटी मला दिसली. तशी ही ऑपॉर्च्युनिटी मी माझ्या फॅमिलीसोबत डिस्कस केली, मेनली माझे फादर, माझे वडील, त्यांच्याजवळ डिस्कस केली का अशी ऑपॉर्च्युनिटी आहे तर आपण प्रयत्न करूया का बिझनेस वाढवण्याचा. ते सदानकदा माझ्या पाठीशी उभे आहेत आणि सदानकदा त्यांचा पाठिंबा मला आहे. सो त्यांच्या पाठिंब्याप्रमाणे त्यांचा होकार आल्यानंतर मी ह्या गोष्टीसाठी फुल ऑन अग्रेसिव्ह आहे की आपण आपला बिझनेस हा वाढवूया आणि not only homemade making म्हणजे होममेडच ठेवूया, बट मसाला मेकिंगची मशीनसुद्धा आपण स्वतःची स्वतः परचेस करूया.
जर आपण आपला बिझनेस वाढवतोय आणि मसाला मेकिंगच्या बिझनेसमध्ये पडतोय तर सगळ्यात पहिले आपल्याला सगळ्या गोष्टी मांडाव्या लागतील. एक प्रोजेक्ट आखावा लागेल का यामध्ये मशीन कुठली असेल, कुठल्या कंपनीची असेल, कोणाकडनं घ्यायची आहे, त्याच्यानंतर तिची कॉस्टिंग काय असेल आणि तिच्या कॉस्टिंगसाठी लागणारा फंड आपण कसा अरेंज करायचा आहे. हे पडलेले प्रश्न बरेच आहेत. त्याबरोबर बऱ्याच गोष्टी फॅमिलीजवळ डिस्कस करणं पण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आणि सगळ्यांचं ओपिनियन घेऊन आपण चालूया. मला तुमचं देखील ओपिनियन पाहिजे, तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा का मी हा निर्णय घेतोय तो ओके आहे, कसा आहे आणि काय करायला पाहिजे की माझा बिझनेस मी वाढवण्यासाठी अजून दुसऱ्या गोष्टी कुठल्या करायला पाहिजे. सो बघत राहा माझा चॅनल आणि आपण पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पडलेल्या प्रश्नाची उत्तरं शोधून मी पुन्हा येईन आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी पुन्हा सगळ्या गोष्टी इन्फॉर्म करेन. सो तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye. जय शिवराय, जय जिजाऊ.